टेंबलाईवाडी विक्रमनगर परिसरात गेल्या दहा वर्षात केलेल्या कामाच्या बळावर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण केसरकर यांना मतदारांकडून वाढता प्रतिसाद मिळतोय. घर टू घर संपर्क, काम करण्याची तळमळ आणि आजवरची विकास कामं यामुळे या निवडणुकीतही प्रभाग क्रमांक सतरामधील मतदार आपल्याला निवडून देतील असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीतील चारही उमेदवारांच्या प्रचारफेरीत ते बोलत होते. नव्यानं झालेल्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये माजी नगरसेवक प्रवीण लक्ष्मणराव केसरकर हे काँग्रेस महाविकास आघाडीमधून निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्यासह अर्चना बिरांजे, सचिन शेंडे, शुभांगी पाटील याही काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आहेत. पूर्वीच्या टेंबलाईवाडी प्रभागातून प्रवीण केसरकर दोन हजार पंधरा साली नगरसेवक झाले होते. दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीत काँग्रेसच्या माध्यमातून आणि आमदार खासदार फंडातून त्यांनी अनेक विकास कामं या प्रभागात केली आहेत. आपल्या हक्काचा माणूस अशी ओळख असलेल्या केसरकर यांना प्रभाग क्रमांक सतरामधील मतदारांकडून मोठा प्रतिसाद लाभतोय. टेंबलाईवाडीमधील अनेक कॉलन्या तसंच गल्ल्यांमध्ये केसरकर यांच्यासह चारही उमेदवारांनी मतदारांशी संवाद साधून आपली भूमिका मांडली. टेंबलाईवाडी, विक्रमनगरसह शिवाजी विद्यापीठ, आर के नगर या परिसरातही केसरकर यांनी पदयात्रा तसंच घर टू घर भेटी देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाचं व्हिजन मांडलं. याही निवडणुकीत मतदारांनी आपल्याला साथ द्यावी असं आवाहन प्रवीण केसरकर यांनी केलं.